जय शिवराम काळेश्वरी. विघ्नेश यूट्यूबच्या तुम्हा सर्वांचं मी सहर्ष स्वागत करत आहे. तर आज मी कुठं जात नाही आहे, आज मी घरीच आहे. आज एक एप्रिल मंगळवार आहे. तर आज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे की मी देवीला शृंगार कसा करतो, अभिषेक कसा घालतो, साडी कशी चेंज करायची. दर सोमवारी करत असतो, पण आज मंगळवारी करत आहे, कारण महालक्ष्मीला गेलो तुम्हाला ब्लॉग तुम्ही पाहिलाच असेल तो. तर आज देवीची पूजा असते दर सोमवारची, तर आज करत आहे मंगळवारी. तर देवीची साडी चेंज करणार, अगोदर अभिषेक घालणार, मलवड भरणार, साडी चेंज करणार, देवीचा शृंगार करणार, नंतर देवीची पूजा करणार. सगळं व्हिडिओमध्ये दाखवून तुम्हाला. शेवटपर्यंत सर्वांनी व्हिडिओ पहा, लाईक करा आणि शेअर करा. नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओला आणि खूप शेअर करा. ओके, जय जय काळेश्वरी. आता देवीची साडी काढलेली आहे, शृंगार सुद्धा देवीचा काढून ठेवलेला आहे. आता देवीला अभिषेक घालतात दही दूध आणि दही दूध व कुंकाचं पाणी, हळदीचं पाणी असं आम्ही अभिषेक घालतो. तर ते पंचामृताने आता अभिषेक देवीचा घालतो. त्याच्यानंतर मग देवीला स्वच्छ वगैरे करून मग देवीला साडी नेसवणार. कसं काय ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांनी पहा, नक्की सगळ्यांनी व्हिडिओ स्किप करू नका, सगळ्यांनी शेवटपर्यंत पहा. ओके,
A chance to grow, a chance to learn, a chance to return in the top companies of India. This is the time for change, and this time no one gets left behind.
आता अभिषेक झालेला आहे. आता देवीला स्वच्छ करण्यासाठी मी हे लिक्विड वापरतो, पिंक कलरचं हायजीन वॉटर. हे तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये म्हणजे जिथे देवाचं सामान भेटतं, दादरला असो, घाटकोपर असो, जिथे देवाचं सामान भेटणार ना तिथे हे तुम्हाला बॉटल भेटणार. काय सिक्स्टी फायची काय बॉटल आहे. ह्यांनी नक्की कधी पितळाचे जे देव असतात, पितळाचे पंचधातूचे, ते ह्यांनीच स्वच्छ करायचे. हे काय करायचं, एका प्लेटमध्ये काढायचं, असं शेक करून प्लेटमध्ये काढायचं. त्याच्यानंतर आहे ना कॉटन, आपलं जे कॉटन असतं ते घ्यायचं, त्यांनी थोडं थोडं कॉटन बुडवून ते घासायचं. म्हणजे आपली देवी स्वच्छ खूप छान होते. आणि म्हणजे एक महिना तरी आपण देव नाही धुतले ना तरी ते सुंदर दिसते एकदम. असं ब्लॅक अँड ब्लॅकमध्ये जराही होत नाही. जसं पितांबरीने घासून थोड्या दिवसांनी देव थोडे कलर चेंज वाटतात मुखवट्यांचे, तसं होत नाही. नक्की हे ट्राय करा सर्वांनी, देवी खूप सुंदर दिसते. ओके, हे बघा, एवढं मी प्लेटमध्ये आता काढलेलं आहे लिक्विड आहे जे, आता एवढं काढलंय. आता कापूस घ्यायचा आपला कापूस, हो कॉटनचा कपडा असतो तो सुद्धा चालतो. कॉटनचा कपडा कसा खराब नाही होतो, कापूस कसं घासलं का यूज केलं फेकून द्यायचं. ओके, बघा असंच काळं झालं का ते टाकून घ्यायचं, थ्रो, ते दुसरं घ्यायचं परत. यूज अँड थ्रोच आहे. आता देवीला स्वच्छ करून घेतलेले आहे. जे पिंक कलरचं लिक्विड तुम्हाला दाखवलं त्या लिक्विडने देवीला स्वच्छ केलेले आहे. आणि ते लिक्विड लावल्याच्या नंतर कधी नंतर पाणी वतायचं, पाणी देवीच्या अंगावर पाणी वतायच्या नंतर आहे ना, तर तुमची देवी असो फक्त मुखवटा असो सांगतोय मी, तो पाणी वतून घेतल्यानंतर नंतर आहे ना कपड्याने पुसून घ्यायचं. जे आपले क देवी देवाचे कपडे असतात ते कपड्याने पुसून घेतल्यानंतर मध्ये नंतर माहीत पडेल तुम्हाला देवी किती स्वच्छ होते. आता मी देवीचा अभिषेक झाला, आता जे छोटे मूर्ती आहेत त्यांना अभिषेक करून त्यांना स्वच्छ करून घेतो, मग तुम्हाला दाखवतो पुढे देवीला मी मलवड कसा करणार. ओके गाईस, आता देवी देवीचा अभिषेक वगैरे सगळं झालं आहे. देवीला साफ सुद्धा तुम्हाला बोललं ना, देवीला क्लीन कसं करायचं ते लिक्विड वगैरे क्लीन सुद्धा केलं. तुम्ही बघू शकता देवी किती चमकते आहे तुम्हाला. ते क्लीन करायचं तर आपला कपडा असतो त्या कपड्याने पुसून घ्यायचं, ते पुसून घेतलेलं आहे. आता मी मलवड भरणार आहे देवीला, कसं कशा पद्धतीने भरतो ते बघा. सर्वात प्रथम आहे ना ही जी चंदन पावडर असते, आता मी ती भिजवलेली आहे. ही चंदन पावडर आहे ना म्हणजे मेडिकलमध्ये मेडिकलमध्ये भेटते, तीस रुपयाचं पॅकेट येतं. ते चंदन पावडर घ्यायची आणि त्याच्यामध्ये ती म्हणजे खाकी कलरची पावडर असते, त्याच्यामध्ये पाणी वतून पिठासारखं मळून घ्यायचं. पिठासारखं मळलं असं घट झालं ना का ते तेवढंच मळायचं घट झालं. त्याच्यानंतर मग जी आपली गणगोली असते, जे पाच रुपयाची होते लांब नाही ती भिजवली आहे, ती गणगोली घ्यायची पूर्ण आणि ते लावून घ्यायचं. गणगोली जे आपण अष्टगंध म्हणतो, गणगोली अष्टगंध, असं लावायचं पूर्ण असं साईडला जिथे तुम्हाला जिथपर्यंत बरोबर पाहिजे देवीचा तिथपर्यंत असं लावून घ्यायचं. आता एखादं भिजवते म्हणून तुम्हाला दाखवतो. अष्टगंध हे सगळ्या माहिती आहे, पाच दहा रुपयाला भेटते. ते असं आता मला इथपर्यंत मी असं इथपर्यंत भरतो, मला पूर्ण वर करून खालीपर्यंत लावायचं. त्याच्यानंतर चंदन पावडर घ्यायची. जास्त पाणी पण नाही ठेवायचं, जास्त जाड पण नाही, एकदम मीडियम ठेवायचं. पाणी जास्त ठेवायचं नाही, जेवढं तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही लावू शकता. जसं सेट करायचं तुम्हाला तसं तुम्ही करू शकता. तुम्हाला दाखवतो मी कसं सेट करतो. असं दाबत जायचं म्हणजे ते पसरत जातं. पसरत गेलं का ते बरोबर लागतं. वरती तुम्हाला कुठं कमी वाटलं तिकडं अजून थोडं लावत जायचं. असं दाबलं तसं पसरत गेलं. प्रेस केलं तेवढं ते पसरणार. ह्याच्यात पाणी राहतं. मी पाणी काहीच आता सेट करून घेतलंय. जे पाणी आहे ते ह्यांनी काढून घेतलं. असं असं दाबलं ना का पाणी निघतं. आता मी साडीची तुम्हाला साडी दाखवतो आता कसं निऱ्या पाण्याची वगैरे. तोपर्यंत हे जरा सुकून देतो पंख्याची, तर कारण सुकलं ना पाणी सुकून द्यायला लागतं. ओके, काही साडी देवीची. तर आता ती साडी म्हणजे अशी पूर्ण नाही घालणार, ती फोल्ड करून. आता देवी छोटी आहे तर त्याच्यामुळं आम्ही फोल्ड करून साडी घालतोय. बघा तुम्हाला दाखवतो कशी. अशी साडी फोल्ड करणार म्हणजे ती बरोबर येणार. जर स्टाईलमध्ये वेगळ्या पद्धतीत काय नेसवायची असेल तर मी सिंगलमध्ये घालणार घालतो. जशी ह्याच्या अगोदरची जी तुम्हाला मगाशी मी दाखवलो देवी, त्या साधी साडी नेसवत आहे.
अशी फोल्ड करून घेतो. ओके, साडीला निऱ्या पाडतोय, हाताने नाही पाडत मी. असं दाखवतो तुम्हाला कसं पाडतात. काय काय लोक आहे ना पदर इकडे घेतात आणि पाटणं चालू करतात, तर मी मधनं चालू करतो, सॉरी, तर मी पाटणं चालू करतो. आपल्याला किती निऱ्या पाहिजेत, किती पदर लागत नाही. ओके, हे बघा, असं दोन बोटांनी दोन बोटं घेऊन असं केलं ना म्हणजे निऱ्या बरोबर पाडतात. ओके, अशा निऱ्या. गाईस, आता देवीचा मळवट भरत आहे, साडीला निऱ्या पाडून झाल्या. आता हा भंडारा, या भंडाऱ्यानेच मी मळवट भरत असतो. तुम्हाला दाखवतो मी कसं भंडारा भरायचा. ह्याच्यावर भंडारा लावला तर सहज चिपकून जातो. देवीच्या अंगावर पडावं नाही यासाठी. जसं तुम्हाला पाहिजे जशा आकारामध्ये तसं तुम्ही भरू शकता. मला जसं आकारामध्ये पाहिजे तसं मी भरत आहे. आसानीने हळद कुंकू ह्याच्यावर बसून जाते बरोबर. हम्म. आता भंडाऱ्याचा आकार देऊन झालेला आहे. आता कुंकाचा देतो. तुम्हाला दाखवायला नाही भेटत आहे व्हिडिओ पूर्ण, कारण खूप टाईम जातो, व्हिडिओ खूप मोठी होऊ शकते म्हणून. ओके, जेवढं जमतंय मी तेवढं दाखवतो. हा मळवट किती दिवस राहू शकतो असं काही नाही, फुटणार वगैरे काही नाही, बरोबर बसतो.
अगं राहून दे ना उभे.
वो आग रहे हैं, उनके तो और खराब है।
देवीचा मळवट भरला आता, बघू शकतो. हम्म. काय झालं, देवीला साडी नेसवली आहे, अं, साडी बांधून घेतलेली आहे.
कोई अच्छी बात नहीं।
आता देवीची पदर वगैरे काढतो, जरा पदर जास्तच गेला आहे आणि प्लेट्स काढत आपण बनवू.
मेरे आने से पहले बोलती है जेठानी, अरे इधर दो आटा था, क्या हुआ, बहुत आता है क्या? मैं बोला मेरे को क्या पता, मैं तो तेल था जग दिया, मैं तो ना बर्तन तेल लगा मैं नहीं रखती, मेरे को नहीं पता। अरे हाथ में भले लगा लो, उधर रहता है वो बांस से बनाया ना लावनी, वो उधर रखा रहता तो मम्मी के हाथ में भले लगा लो, सब नहीं रहेगा बर्तन बर्तन हमको क्या पता कहाँ से आता है। कुर्सी रहेंगी बहुत बोली है में रखी काम करेगी। हम लोग बेगाना है, हम लोग नहीं है कहीं। हम लोग के घर में थोड़ा सा पंखा चलेगा, थोड़ा सा लाइट जलेगी, बहू बोलेगी बंद कर दो ना, लाइट से बिल आता है, अभी बिल आता है, मेरे ससुर भरता है। ऐसा दो तीन बार बोली आंटी सब सास भी ऐसे बोली। मैं बोला है खबरदार, तुम्हारा हक नहीं है बोलने का, तुम्हारी सास है, हम लोग को बोलना, हम लोग बहुत तुम्हारा हक है, हमसे हक नहीं है, तुम्हारे ससुर अकेले भरता है क्या लाइट बिल?
काय सगळं देवीला साडी नेसवली आहे, बघू शकता तुम्ही. प्लेट्स वगैरे काढलाय, एकदम मस्त साडी नेसवली. आता देवीचा शृंगार करतो, त्याच्यानंतर मग व्हिडिओ कंटिन्यू राहणार आहे असाच. शृंगार कर करतो, त्याच्यानंतर देवीला ठेवतो तिथं, पूजा वगैरे करून मग तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटतो. ओके, बघा देवीची पूजा झालेली आहे, जस्ट आताच झाली. वेणी सुद्धा बनवली देवीला छडीची, बघू शकता देवी खूप सुंदर दिसत आहे. सगळ्या देवांची पूजा झाली, देवीची सुद्धा झाली, नवीन साडी देवीला, शृंगार सुद्धा झालाय सगळं. ओके, तर नक्की मला कमेंट करून सांगा व्हिडिओ कशी वाटली, देवी कशी वाटली. ओके, दर्शन करून घ्या सर्वांनी. जय काळेश्वरी. देवीची पूजा झालेली आहे. अं, देवीला नवीन साडी पण डाग द्यालेली नेसवली आहे. परत देवीला वेणी सुद्धा बनवली आहे नवीन, हार वगैरे सगळं फुलं आता पूजा झालेली आहे. सगळे दर्शन करून घ्या. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. जे नवीन चॅनल आहे त्यांनी नक्कीच करा, का माझे नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटते. ओके, मला नक्की कमेंटमध्ये सांगा देवीची पूजा कशी वाटली. जय काळेश्वरी.